बीड येथील घटना अतिशय गंभीर, मुख्य आरोपीला तात्काळ अटक करा, सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. बीड येथील ही घडलेली घटना अतिशय गंभीर असून संतोष देशमुख यांचा खून करणारा मुख्य आरोपी वाल्मिक कराड अद्यापही फरार असून वाल्मिक कराडचा शोध घेऊन त्यांच्यासह इतर आरोपीविरुद्ध पोलिसांनी कडक कार्यवाही करावी अशी मागणी नांदेड सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली असून जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना निवेदन देण्यात आले.
तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधात मागील दहा दिवसापासून या प्रकरणावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून होतो. सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत हिवाळी अधिवेशनामध्ये जोरजोऱ्यामध्ये सभागृह गाजवणारे राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही निवेदनामार्फत आमच्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे. दहा दिवस ओलांडून सुद्धा या प्रकरणातला मुख्य आरोपी अजूनही अटक केला जात नाही. या कटामधला मुख्य सूत्रधार अजूनही मोकाट फिरतोय. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी मुख्य आरोपींना या राज्यकर्त्यांचं बळ आहे असा आरोप सकल मराठा समाजाचा आहे. म्हणून पहिल्यांदा सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं आणि नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या प्रकरणामध्ये असणाऱ्या आरोपीला अटक होत नाही म्हणून या शासनाचा पहिल्यांदा तीव्र निषेध करतो. जेव्हा या शासनाचा तीव्र निषेध करताना मनामध्ये कुठेतरी वेदना होतात, सकल मराठा समाजाचं कार्य असेल किंवा गावातल्या सबंध अठरा पगड जातीचं आणि समूहाचं कार्य असेल, ज्या ज्या ठिकाणी संतोष देशमुखांनी आपली भूमिका आग्रही ठेवून आपलं सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत होते, अशा सामाजिक कार्यकर्त्याचा खून म्हणजे घटनेला, कायद्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. ही काळीमा फासणारी गोष्ट येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आरोपींना अटक करून जर ती गोष्ट साध्य करायची असेल तर शासनाला ओके ओके आहे, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसामध्ये हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर नांदेडसह मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये खूप मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभा करणार.
मसाजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांचा जो खून झाला, या खुनाचा तपास योग्य झाला पाहिजे, यासाठी आज नांदेड जिल्हा येथे सकल मराठा व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये असा उल्लेख केला, जो वाल्मिक कराड आहे मुख्य आरोपी, तो आजही फरार आहे, त्याचा शोध घेऊन त्याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. जेवढे आरोपी आहेत त्यांना फाशीच्या तात्काळ मिळाली पाहिजे. यासाठी आज सर्व संघटनेच्या वतीनं व सकल मराठाच्या वतीनं कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं. आणि जो परभणीचं प्रकरण आहे त्या परभणीच्या जो लॉकअपमध्ये जो एक दलित बांधव त्या ठिकाणी मरण पावला, त्या सुद्धा गोष्टीचा आम्ही निषेध करून त्याचा सुद्धा या ठिकाणी निवेदनमध्ये उल्लेख केलेला आहे. त्यांच्या कुटुंबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे ही एक प्रामाणिक भूमिका सकल मराठाच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. या हिवाळी अधिवेशना संपत दिवस जर त्या मुख्य आरोपींना जर अटक नाही झाली तर नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही भव्य दिव्य असा मूक मोर्चा काढण्याचा आज आम्ही नियोजन केलेलं आहे.